नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपलं जे आयुष्य आहे तो एक प्रवास आहे. त्या प्रवासामध्ये कधी सुख येते, कधी दुःख येते, तर कधी सगळं काही अनप्रेडिक्टेबल असते. म्हणजे सगळ्या गोष्टी ह्या अनिश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. आणि आपल्या आयुष्यामध्ये जर का आपल्याला मानसिक समाधान हवं असेल, स्थैर्य हवं असेल, तर त्या एकच गोष्टीचा आपल्याला आधार असतो, ते म्हणजे ईश्वराचं नामस्मरण. तर नामस्मरण जर का आपल्या आयुष्यामध्ये नसेल तर आपल्या जीवनाचं जे काही स्थैर्य आहे, मानसिक आपलं समाधान आहे, ते सर्व काही कोलमडते आणि मग आपण खचून जातो, निराश होतो. मग तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नामस्मरण करणं आपल्या आयुष्यामध्ये का गरजेचं आहे आणि नामस्मरण न होण्याचे काय काय कारणं आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक व्यक्ती आपल्या आवडीनुसार इष्ट देवतांची पूजा ही करत असतो. प्रत्येक व्यक्ती हा आपल्या आवडीनुसार गुरुतत्वाकडे आकर्षित झालेला असतो, आकृष्ट झालेला असतो आणि त्या गुरुतत्वाची भक्ती, सेवा, उपासना तो व्यक्ती करत असतो. त्यावर काही अडचणी येतात, संकट येतात, मग तेव्हा आपण त्या गुरुतत्वाकडे जास्त आकृष्ट झालेलो असतो. जास्त प्रमाणामध्ये आपण आपलं नामस्मरण वाढवतो, सेवा वाढवतो आणि मग आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण व्हायला देखील मदत होते. मग ही इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत असं होईल असं नाही, परंतु भरपूर जणांच्या बाबतीत असं होतं की मग अहंकार येतो, गर्व येते आणि मी जे मी केलं आहे, ज्या गोष्टीमध्ये मला यश संपादन झालं आहे त्याचा अहंकार होतो, गर्व होतो. म्हणजे माझा प्लॅन परफेक्ट होता म्हणून ही गोष्ट घडली आहे असं जेव्हा आपल्याला वाटू लागते त्यावेळेस सगळं काही नष्ट व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपण केलेल्या नामस्मरणाचं पुण्य देखील नष्ट व्हायला सुरुवात होते आणि मग आपल्या आयुष्य हे कोलमडायला सुरुवात होते. मी कुठल्याही देवतांची पूजा उपासना करत असेल त्या देवतांचं नामस्मरण करणे किंवा जे गजानन भक्त असतील त्यांनी गजानन महाराजांचं नामस्मरण करणे हे तेवढंच आपल्याला गरजेचं असते. म्हणजे काळ कुठलाही असो, सुख असो किंवा दुःख असो, म्हणजे आपलं असं होते सतत की सुखामध्ये आपण देवाला आठवत नाही, परंतु सुखामध्ये देखील महाराजांची आठवण करणे, महाराजांना प्रत्येक क्षणा क्षणोक्षणी आठवण करणे, महाराज महाराजच सगळं काही माझ्या जीवनाचा शिल्पकार आहेत या भावनेने आपण जगणे, नामस्मरण न होणे याचे देखील भरपूर कारणं असतात. म्हणजे वर्किंग असताना मग वर्किंग आहोत, वेळ नाही, मग स्त्री असो किंवा पुरुष असो, आम्ही वर्किंग आहोत, वेळ मिळत नाही, ऑफिसमध्ये एवढे काम आहेत तेवढे काम आहेत, मग आम्ही वेळ कसा काढायचा. तर नामस्मरण करण्यासाठी कुठलाही तुम्हाला वेगळा वेळ काढण्याची गरज नसते. साधं आपण देवाचं स्मरण जरी केलं दिवसभरामध्ये, जेव्हा तुम्हाला वेळ आहे तेव्हा तुम्ही देवाचं स्मरण करा, याने देखील नामस्मरण हे होत असते. नामजप करायला आपल्याला खूप असे तासन तास द्यायची गरज नाही. जसं की पारायण करत असताना आपल्याला वेळ द्यावा लागतो, ग्रंथ वाचावा लागतो, तसं नामस्मरण करताना गरज भासत नाही. कारण की आपण कुठलेही काम करत असो, ऑफिसमध्ये तुम्ही बसले आहात, मग त्यावेळी तुम्ही महाराजांचं नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही गाडी चालवतायत, गाडी चालवताना देखील तुम्ही महाराजांचं नामस्मरण करू शकता. तुम्ही स्तोत्र ऐकू शकता, बावन्नी ऐकू शकता, महाराजांचं अष्टक ऐकू शकता. म्हणजे अशा भरपूर गोष्टी आहे की आपण नामामध्ये राहू शकतो. असा कुठलाही म्हणजे आपल्याला वेगळा वेळ नामस्मरण करण्यासाठी काढायची गरज नाही. आपल्याला जेव्हा वेळ असतो, आपण घरी येतो, तेव्हा आपण सतत मोबाईल स्क्रोल करत असतो. मोबाईलमध्ये रँडमली रील चालू असतात आणि वन बाय वन आपण सगळ्या रील ह्या बघत असतो. आपण किती डेटा कन्झ्युम करतो किंवा किती रील आपण बघतो आपल्याला सुद्धा कळत नाही. वेळ कसा जातो ते सुद्धा आपल्याला कळत नाही.
आणि मग आपलं नामस्मरण कुठेतरी थांबते, म्हणजे आपण मग त्या गोष्टीपासून दूर पळायला लागतो की मला वेळ मिळत नाही, मी कधी नामस्मरण करू, उद्या उद्यापासून मी सुरुवात करेल. आणि खरंच सांगते तुम्हाला, उद्या कधीच उगवत नसतो, कारण त्याकडे अशी म्हण देखील आहे की कुठल्याही शुभ गोष्टीला मुहूर्त बघण्याची गरज नाही. त्यामुळे नामस्मरण करताना तर खरंच सांगते तुम्हाला, कुठलाही वेळ काळ बघण्याची गरज नाही. नामस्मरण तुम्ही आत्ता बसल्या क्षणी, म्हणजे मी बोलते आहे त्यावेळी देखील मी माझं नामस्मरण चालू आहे, कारण की मी महाराज महाराज सतत माझ्या मनामध्ये आहेत, महाराज सतत माझ्या हृदयामध्ये आहेत. त्यामुळे वेगळा असा वेळ मला काढायची गरज नाही. मी तुमच्यासोबत बोलते आहे किंवा कुठलेही मी काम करते आहे, त्यातल्या स्त्री आहे, स्वयंपाक करत आहेत, मग स्वयंपाक करताना देखील नामस्मरण करणं आपलं कंटिन्यू चालू ठेवायचं. स्वयंपाक करताना जर का आपण नामस्मरण केलं तर त्या अन्नावरती देखील खूप चांगला पॉझिटिव्ह परिणाम त्या नामस्मरणाचा होतो आणि तसं अन्न आपण जर का खाल्लं तर आपल्या आरोग्यावर देखील खूप चांगला परिणाम होणार आहे. त्यामुळे सतत नामस्मरण करणे, महाराजांच्या नामात राहणे हे गरजेचं आहे. आणि असं ज्यांना वेळ काढायचा आहे मग ते काहीतरी सबबी सांगतात की मला वेळच नाही, आता मी काम करत आहे किंवा कुठलेही मला आता खूप टेन्शन आलेलं आहे, मला बर्डन आलेलं आहे, मग मी नामस्मरण करू शकत नाही. परंतु तुम्हाला जेव्हा टेन्शन येतात, तुम्ही लाईफमधली कुठलीही गोष्ट तुम्ही टॅकल करू शकत नाही, तुमच्यासमोर प्रॉब्लेम क्रिएट होतात, त्यावेळी तुम्ही नामस्मरण करा. तुमचं मन अतिशय शांत होईल, मानसिक स्थैर्य तुम्हाला लाभेल. त्यामुळे तुम्ही कुठल्याही देवतांची, कुठल्याही ईश्वराची तुम्ही पूजा करत असाल, कुठल्याही गुरूंची तुम्ही भक्ती करत असाल, त्यांच्या त्यांच्या नामामध्ये राहणं हे गरजेचं आहे. आणि भगवंत कधीच सांगत नाही की तू सगळं काही कामधंदे सोडून दे आणि माझं नामस्मरण कर. आपण आपल्याला हिमालयामध्ये जाण्याची गरज नाही. कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ नामस्मरण सांगितलं आहे, त्यामुळे आपल्याला हिमालयामध्ये जाण्याची गरज नाही. आपण आपला संसार करत असताना, प्रपंच चालवत असताना देखील आपण उत्तम रित्या नामस्मरण करू शकतो, आपण भक्ती करू शकतो. त्यामुळे वेगळा असा वेळ आपल्याला द्यायची गरजच नसते. म्हणून असं असते की थोडं जरी नामस्मरण केलं, थोडं जरी सेवा केली तर त्यांना असं वाटायला लागते की सगळं काही मला मिळायला हवं, परंतु तसं होत नाही. आपले कर्माचे भोग असतात, आपले प्रारब्धाचे भोग असतात आणि ते भोगून झाल्याच्या नंतर म्हणजे आपलं आपल्याला माहीत नाही. आता आपल्या गोष्टी ऐ ऐकतो, वाचतो किंवा सोशल मीडियावरती देखील आपण चांगल्या गोष्टी ईश्वराबद्दल, भगवंताबद्दल आपण बघत असतो, तेव्हा आपण आपले कर्म देखील चांगले ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण सध्या आपण चांगला वागत आहोत, परंतु मागे काय झालं हे आपल्याला माहीत नसते. त्यामुळे आपल्या प्रारब्धाचे भोग भोगल्याच्या नंतर, आपले पापकर्म नष्ट झाल्याच्या नंतरच ईश्वर प्राप्ती आपल्याला होत असते. नामस्मरण न होण्याचं अजून एक प्र प्रमुख कारण असं आहे की आपण एवढ्या रील बघत असतो सोशल मीडियावरती किंवा एवढे व्हिडिओ बघत असतो, त्यामधून आपलं सगळं काही मन भरकटत असते की मी कुठल्या देवतांची पूजा करू किंवा कुठल्या गुरूंची मी सेवा करू, भक्ती करू, जेणेकरून माझ्या मार्गामधील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हायला सुरुवात होतील. तुम्ही रामाची भक्ती करत असाल, तुम्ही कृष्णाची भक्ती करत असाल, तुम्ही विष्णूंची भक्ती करत असाल, तुम्ही महादेवांची भक्ती करत असाल, तर यांच्यामधलं जे चैतन्य आहे ते सर्व काही एकच आहे. तुम्ही कुठल्याही गुरूंची भक्ती करत असाल, म्हणजे तुम्ही गजानन महाराजांची भक्ती करत असाल, स्वामी समर्थांची भक्ती करत असाल, साईबाबांची तुम्ही भक्ती करत असाल तर यांच्या ठिकाणी दत्तगुरूंची तुम्ही भक्ती करत असाल तर हे जे गुरु आहे यांच्या ठिकाणी असलेलं गुरुतत्व एकच आहे. फक्त आपल्याला त्यांचं जे रूप आहे, त्यांचं जे स्वरूप आहे ते वेगवेगळं भासते आणि आपण त्या एका स्वरूपाची त्या रूपाची आपण भक्ती करत असतो, परंतु त्यांचं जे गुरुतत्व आहे ते एकच आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही गुरूंची, ज्या गुरूंना तुम्ही मानत असाल, ज्या देवतांना तुम्ही मानत असाल, त्या देव तुमचे जे कोणते इष्टदेव असतील त्यांचे तुम्ही नामस्मरण आवर्जून करा. म्हणजे आपण गोंधळून जातो की आपण काय करावं, गोंधळून न जाता आपलं नामस्मरण अखंडपणे चालू ठेवणं हे गरजेचं आहे. आपल्यासमोर अशा गोष्टी येत असतात की तुम्ही हा मंत्र म्हणा मग तुम्हाला धनप्राप्ती होईल, किंवा तुम्ही तो मंत्र म्हणा मग तुम्हाला ह्या या गोष्टीची प्राप्ती होईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. परंतु सगळ्या कुठल्याही तुम्ही देवतांची भक्ती करा, तुम्ही कुठलाही मंत्र म्हणा, तुम्ही फक्त श्रद्धेने करा. श्रद्धा सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे, त्यामुळे श्रद्धा महत्त्वाची आहे. स श्रद्धा ही सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. त्यामुळे तुम्ही श्रद्धेने जर का कुठलीही म्हणजे गजानन विजय ग्रंथाचं जरी तुम्ही पारायण केलं, गजानन महाराजांचं तुम्ही नामस्मरण केलं तरीसुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये मिळणार आहेत. जे ज्या सुखाची तुम्ही इच्छा केली आहे ते ते सुख तुम्हाला मिळणार आहे. मग ते आर्थिक असो, मा जगामध्ये असणारा मान सन्मान असो किंवा अन्य कुठला तुमच्या नात्यांमधला असो, कुठलाही कुठलीही तुमची इच्छा आहे ती पूर्ण होणारच आहे. म्हणजे गजानन विजय ग्रंथामध्ये आपल्याला सांगितलंच आहे की ज्या घरामध्ये गजानन विजय ग्रंथ असतो किंवा ज्या घरा घरामध्ये गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं जाते तिथे अखंड लक्ष्मीही नांदते. ती आपला प्रवास हा एकाच ठिकाणी जाऊन थांबणार आहे. आपण एका चैतन्याचीच सेवा करत आहोत, भक्ती करत आहोत, त्यामुळे मनामध्ये कुठलाही गोंधळ न होता आपण सतत नामस्मरण करत राहावे हेच गरजेचं आहे. आपण सतत आपल्या नामामध्ये आणि कामामध्ये राहायला हवं. नामामध्ये म्हणजे ज्या गुरूंचे देवतांची तुम्ही भक्ती करत असाल त्यांच्या नामस्मरणामध्ये आणि आपले जे काही कर्म आहे, आपले जे काही काम आहे, हाऊसवाईफ असेल तर तिचे जे काही कर्तव्य आहे ते, वर्किंग असतील तर जे काही आपलं कर्तव्य आहे ते जर आपण करत राहिलं तर आयुष्यामध्ये मग कशाचीच कमतरता पडत नाही. कारण की आपण आपले कर्म देखील तेवढेच करणे गरजेचं आहेत आणि त्यासोबतच भगवंताची, ईश्वराची भक्ती करणे देखील तेवढंच गरजेचं आहे. आणि नामस्मरण करताना जर का आपण नामस्मरण थांबवलं तर अनेक गोष्टींचा आपल्यावरती परिणाम होत असतो, आपल्या आयुष्यावरती परिणाम होत असतो. म्हणजे जेव्हा अहंकार येतो, अडचणी आल्या, काही संकट आलं, मग त्यावेळी आपण भगवंताकडे धाव घेतो, ईश्वराकडे धाव घेतो की माझं हे हे काम आहे किंवा मी या अडचणीमध्ये गुंतलो आहे ती तुम्ही पूर्ण करा. मग आपण नवस बोलतो. सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला मग अहंकार येतो, गर्व यायला लागते की बघा माझा प्लॅन किती परफेक्ट होता, मी जे काही ठरवलं होतं, जो मी विचार केला होता त्यामध्ये मी सक्सेस झालो किंवा मला यश मिळालं. मग या गोष्टीमध्ये आपल्याला गर्व अहंकार येतो आणि आपण नामस्मरण विसरायला लागतो. परंतु तसं न करता त्यामध्ये तो विचार टाकणारे किंवा ती परिस्थिती जुळवून आणणारे देखील महाराजच आहे. ही भावना सतत आपल्या मनामध्ये हवी. म्हणजे आहे आपला अहंकार आहे तो आडवा येत असतो आणि आपल्याला असं वाटू लागतं की ही जी गोष्ट आहे ती माझ्यामुळे पूर्ण झाली आहे, मीपणा आपल्यामध्ये यायला लागतो. तेव्हाच खरं आपली अधोगती व्हायला सुरुवात होते. त्यामुळे लक्षात ठेवायला हवं की आपण कोणीच नाही, सगळं काही घडते ते महाराजांच्या कृपेनेच घडते. साधं झाडाचं पानसुद्धा ईश्वराच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही, तर मग तुम्ही आम्ही कोण आहोत?
त्यामुळे कुठलीही परिस्थिती जरी आपल्या आयुष्यामध्ये आली ती सगळी महाराजांची महाराजांचीच कृपा असते, ती सगळी काही महाराजांचंच नियोजन असते. काही अहंकार आहे, मी पण आहे, तो दूर सारून सतत ईश्वराची भक्ती करणे, नामस्मरण करणे, महाराजांच्या नामामध्ये तल्लीन राहणे हेच गरजेचं आहे. आणि त्यामुळेच आपलं जे काही येणारं आयुष्य आहे ते सुखकारक होणार आहे आणि गजानन महाराजांच्या कृपेने आपल्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.